मुक्याला वाचा देणारा देव म्हणजे बाळूमामा, आंधळ्याला दृष्टी देणारा देव म्हणजे बाळूमामा, गरिबाला धन देणारा बाळूमामा. एवढंच नाही तर निपुत्रिकाला संतान देणारा देव म्हणजे बाळूमामा. आणि असाच आजचा हा एक विलक्षण अनुभव संत सद्गुरू बाळूमामांचा आहे. त्याच्या अगोदर सर्व भक्तमंडळींना विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच मला बघत असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे नवनवीन जेव्हा मी व्हिडिओ घेऊन आपल्या भेटीला येईल तेव्हा नक्कीच आपली भेट पूर्ण होईल. तर संत सद्गुरू बाळूमामांचा एक कृपा अनुभव आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहे. संत सद्गुरू बाळूमामांचे अनुभव म्हणजे ना कुठले दंतकथा आहेत, ना कुठले आख्यायिका आहेत, तर हे खरे वास्तववादी अनुभव आहेत आणि हे सत्य अनुभव आहेत आणि हे पुराव्यानिशी साध्य आहे. तर असाच आजचा हा अनुभव. संत सद्गुरू बाळूमामा बेळगाव प्रांतामध्ये एकदा होते आणि <clears throat> त्या काळामध्ये पण मामांची ख्याती सर्व दूरपर्यंत पसरलेली होती. मुक्याला वाचा देणारा देव, आंधळ्याला दृष्टी देणारा देव, निपुत्रिकाला संतान देणारा देव, गरिबाला धन देणारा देव, अशी सर्व दूरपर्यंत मामांची ख्याती पसरलेली होती. आणि त्या प्रांतामध्ये एक जोडपं होतं. लग्नाला बरीचशी वर्ष झाली परंतु मूलबाळ त्यांना होत नव्हतं. साधारणतः दहा बारा एक वर्ष झाली असतील लग्नाला, त्यांना मूलबाळ होत नव्हतं. त्यांना कुठून तरी समजलं की बाळूमामा नावाचं एक धनगर इथे आलेला आहे आणि सगळ्या समस्या तो सोडवतो. निपुत्रिकाला संतान देतोय, गरिबाला धन देतोय, आंधळ्या पांगळ्याला हातपाय देतोय सुदृढ. तर <clears throat> ते जोडपं तिथं मामांच्या तळावरती आलं, मामांचं दर्शन घेतलं आणि मोठ्यानं मामांच्या चरणाशी लोळत गयावया करू लागलं. मामा मामा तुम्हीच आता आमच्याकडे लक्ष द्या, तुम्ही निपुत्रिकाला संतान देतायच नवं, तुम्ही बोलाल ते सगळं खरं होतंय नवं मामा, मग आमची एक मदत करा. मामा म्हणाले, उठ, अरे उठ र, काय रे बाबा, तुला मूल पाहिजे नवं. मग मामांनी काय केलं बघा, मामांनी एक पिठाच्या कणकीचा गोळा दिला, ज्याच्यापासून आपण भाकरी बनवतो, तो एक गोळा त्या व्यक्तीला दिला आणि त्याला सांगितलं की तुझी जी धर्मपत्नी आहे तिला हे खायला दे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जेवढी मुलं पाहिजेत तेवढं घास या गोळ्याचं तिला खायला सांग. तर झालं, मामांचा निरोप घेऊन ते घरी गेले आणि घरी गेल्यानंतर त्या माणसाचा विश्वास बसला नाही. काय खरं असते म्हणलं, कुठं कणकीच्या गोळ्या खाऊन मुलं होत असतात का? तो त्याच्या त्या पत्नीला म्हणाला की काय नाही म्हटलं, जास्तीत जास्त घास याचे कर आणि खा. मग त्या पत्नीनेही त्या पिठाच्या कणकीच्या गोळ्याचे जास्तीत जास्त एक बारा घास खाल्ले.
म्हणजे जो कणकीचा गोळा असतोय त्याचे छोटे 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 बारा तुकडे केले आणि ते खाल्ले. तर बघा मामांचा चमत्कार किंवा मामांचा हा कृपा आशीर्वाद समजा की त्या महिलेला बारा मुलं झाले. दर वर्षाला एक नवीन मुलगा व्हायचा, दर वर्षाला एक. आणि मामांचे हे कृपा अनुभव सांगणारे मामांचे अजूनही काही सवंगडी, त्यांच्या बरोबरीची माणसं आजही जिवंत आहेत आणि ते सांगतायत म्हणून हे मामांचे अनुभव खरे समजायचे असं मी म्हणत नाही. आजही हजारो लाखो भक्त मंडळींना मामांचे हे चमत्कार अनुभवायला भेटत आहेत. मामांचे कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती होत आहेत. आणि आत्ता जो मी तुम्हाला हा प्रसंग सांगितला की त्या महिलेला बारा मुलं झाली, तर त्याच्यामधली एक गोष्ट अशी आहे की त्या बारा मुलापैकी एक मुलगा, एक व्यक्ती आजही मामांच्या तळावरती मामांच्या मेंढ्या राखण्याचं काम करतोय, मामांची सेवा करण्याचं काम करतोय. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना जय बाळूमामा.